संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आता राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा येथेही ग्रामस्थांच्या वतीने घटनेचा निषेध करत ग्रामस्थांनी आज कडकडीत बंद पाळलाय. नीरा येथील छत्रपती शिवाजी चौकामध्ये एक तास धरणे आंदोलन करण्यात आलं असून संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. देशमुख यांच्या खटल्याचं काम हे बीड न्यायालयात न चालवता ते सातारा किंवा कोल्हापूर येथील न्यायालयात चालवावं अशी मागणी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावामध्ये संतोष देशमुख या अतिशय प्रामाणिक सरपंचाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. आता ही गोष्ट धमायांनी, अंजली दमायांनी, सूरज देश, तुमचे क्षीरसागर आणि बजरंग सोनवणे या सर्वांनी विरोधी पक्षांनी त्यांना आवाज उठवला आणि सगळे पुरावे मुख्यमंत्र्याला सुपूर्द केले, तरी पण त्याच्यावर कार्यवाही झाली नाही. हे मुख्यमंत्र्यांना अजित पवारांना वाचवायचे, अजित पवारांना धनंजय मुंडे वाचवायचे, याच्या काळामध्ये त्यांनी 3 महिने कालावधी घालवला. शेवटी जनतेने आवाज उठवल्यामुळे आत्ताशी कुठे तुम्हाला धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला आहे. पण तो राजीनामा हे काय नुसतं घेतलेलं म्हणजे काय सगळं तुमचे हे जे आहे ना पालकमंत्री हे अजित पवार आहेत, आता ते वाचवण्याचा प्रयत्न करणार ह्याला धनंजय मुंडेला नुसता जनतेची दिशाभूल करण्याकरता राजीनामा घेतलेला आहे. तर हे सदरचे जे केस आहे ते हे तुमची सदरची केस सातारा कोर्टात किंवा कोल्हापूर कोर्टात जर हे त्यांनी वरज केली तरच तुमचं संतोष देशमुखला न्याय मिळणार आहे.